नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटकेपट अशी कुकरमध्ये बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आणि ते सुद्धा चिकन बिर्याणी. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे मोजकं साहित्य, जास्त काही लागणार नाही आहे. आणि आपण चिकनसुद्धा मॅरीनेट वगैरे काही करणार नाही आहे. झटकेपट बनणारी ही बिर्याणी आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे दोन टेबलस्पून, मीठ चवीनुसार घेतलं आहे, हळद घेतली आहे एक छोटं टेबलस्पून, हा बिर्याणी मसाला आहे जवळजवळ तीन टेबलस्पून आहे. त्यानंतर मिरची पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून, दही घेतले आहे दोन चमचे घेतलेले आहे मोठं थोडेसे, आणि आपण घेतली आहे कसुरी मेथी. आणि जर का तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुमच्याकडे पुदिनाची पानं असतील ती घेतली तरीसुद्धा चालतील. आता त्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे दोन टेबलस्पून, मीठ चवीनुसार घेतलं आहे, हळद घेतली आहे एक छोटं टेबलस्पून, हा बिर्याणी मसाला आहे जवळजवळ तीन टेबलस्पून आहे. त्यानंतर मिरची पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून, दही घेतले आहे दोन चमचे घेतलेले आहे मोठं थोडेसे, आणि आपण घेतली आहे कसुरी मेथी. आणि जर का तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुमच्याकडे पुदिनाची पानं असतील ती घेतली तरीसुद्धा चालतील. त्यानंतर तीन मोठे कांदे घेतलेत आणि ते उभे असे कापून घेतलेले आहेत आणि हाताने असे आपण कुस्करून घेतलेले आहेत, जेणेकरून हा सर्व कांदा आहे हा सुटसुटीत झाला पाहिजे. त्यानंतर दूध घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी घातले आहेत केशरच्या काड्या आणि गरम मसाला घेतलेला आहे, अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन तेजपत्ते घेतलेले आहेत, चक्री फूल घेतलेले आहे, मसाला वेलची घेतलेली आहे, तीन लवंग घेतलेले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, काळी मिरे जवळजवळ चार ते पाच हे काळी मिरे आहेत आणि शहा जिरं, शहा जिरं आहे हे आपण एक चमचा घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे शहा जिरं नसेल तर तुम्ही साधं जिऱ्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. हे अख्खे मसाले आहेत. आणि आज आपण जी बिर्याणी बनवणार आहे ती चिकनची बिर्याणी, त्यासाठी मी अर्धा किलो हे चिकन घेतलेलं आहे. तर अर्धा किलो आपण तांदूळ घेतले आहेत आणि हे सुद्धा आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ह्या पेल्याच्या मापाने म्हटलं तर दोन पेले हे तांदूळ आहेत. आता हे मी स्वच्छ धुवून ह्याला कोरडे करून ठेवणार आहे, म्हणजे चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे. आता आपण चिकन आहे ते थोडंसं सर्व मसाले वगैरे लावून घेऊया. आता मी चिकनला मसाला लावून ठेवते, त्यासाठी मी घेतली आहे मिरची पावडर, ही तीन चमचे घेतली होती. तुम्हाला जर का जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त घातलं तरीसुद्धा चालेल. आणि आपण हा बिर्याणी मसाला घेतला आहे तो सुद्धा रेडीमेड बिर्याणी मसाला घेतलेला आहे जो दुकानामध्ये मिळतो तो. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट, दही, दहीचा वापर आहे ना आपण जास्त करणार नाही आहे, कारण दहीला कसं पाणी सुटतं आणि आपण ही कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहे, त्याकरता दहीचा वापर जेवढा कमी करेल तेवढा चांगला. आणि कसुरी मेथी. आणि दही घातल्यामुळे काय होतं की बिर्याणी जी आहे आणि चिकन शिजायला थोडंसं वेळ जाणार, त्याकरता आपण जास्त दहीचा वापर करणार नाही आहेत, कारण झटकेपट बनणारी ही बिर्याणी आहे. आता आपण हा सर्व मसाला आहे ना हा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या चिकनला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप्स आहे, त्याच्याकरता व्यवस्थित तुम्ही हा मसाला लावून घ्या. आता सर्व हा मसाला आहे ना मी चिकनला व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. आता आपण हे थोड्या वेळ मसाला लावल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊया आणि आपण कांदा आता आपण तळून घेऊया. बिर्याणी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे कुकर आणि ह्यामध्ये जवळजवळ मी चार चमचे म्हणजे चार पळी म्हटलं तरीसुद्धा चालेल असं मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर हे गरम करून घेतले आहे. आता त्याच कुकरमध्ये आपण तेल घातलेलं आहे, त्याच कुकरमध्ये आपल्याला हा कांदा आहे हा तळून घ्यायचा आहे. मी दुसरं कुठलंही भांडं घेतलेलं नाही आहे. तर थोडा थोडा हा आपण कांदा घालून तळून घेऊया. आणि कांदा तळताना सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हटलं तर गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि कांदा हा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण हा चॉकलेटी कलर येईपर्यंत हा आपण कांदा आहे हा तळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गॅस आपण मोठा केला होता, आता बारीक करायचा आहे आणि त्यानंतर हा सर्व कांदा आहे आपण हा काढून घ्यायचा आहे. आणि जर का तुम्ही मोठाच ठेवला तर तो कांदा जास्त करपू शकतो, म्हणून आपला चॉकलेटी होईस तो आपल्याला अशा पद्धतीने हा कांदा आहे हा तळून घ्यायचा आहे. मी एका बाउलमध्ये हा काढून घेते. जो दुसरा कांदा आहे तो सुद्धा आपण तळून घेऊया. आपल्याला कांद्याचा थोडा वापर जास्त करायचा आहे, म्हणजे आपण हा तळणीचा जो कांदा आहे ना तोच आपण जास्त घालणार आहोत, दुसरा बाकीचा कुठलाही कांदा आपण वापर करणार नाहीये. हा सुद्धा मी चॉकलेटी होईस तर आपण परतवून घेऊ आणि त्यानंतर आपण तळल्यानंतर हा सुद्धा काढून घेऊया. हा सुद्धा मी कांदा आहे ना हा तळून घेतलेला आहे. आता हा सुद्धा आपण काढून घेऊया. म्हणजे जेवढा आपण कांदा घेतला होता तेवढा सगळा हा आपण तळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कांदा तळून बाजूला काढून ठेवला आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे हिंग पावडर. जर का हिंग पावडरचा तुम्हाला वापर करायचा नसेल तर तुम्ही नाही केला तरी सुद्धा चालेल, पण मी हिंग पावडरचा आवर्जून वापर करते. तर हा एक चमचा मी घातलेला आहे आणि तेच तेल आपण वापरलेलं आहे. तर जे आपण अख्खे मसाले घेतले होते ते वापरणार आहेत. तर मी तेजपत्ता घालते ह्यामध्ये आणि त्यानंतर सर्व हे गरम मसाले हे आपण घालूया.
परतून घेऊया. गरम मसाले घातल्यानंतर आपल्याला लगेच आपल्याला चिकन टाकायचं आहे आणि गरम मसाले ते जेणेकरून करपू नये, कारण ह्या अगोदर कसं आपण कांदा भाजले त्यामुळे तेल बऱ्यापैकी गरम असते. आता हे सर्व जे आपण चिकन घेतले ते घालूया. बघा मी जास्त काही हे चिकन आहे हे मॅरिनेट केलेलं नाहीये. आपण कांदा भाजला, त्यानंतर आपण तांदूळ स्वच्छ धुवून चार ते पाच पाण्यामध्ये निथळत ठेवले, तिथपर्यंतच आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता जो काही आपला मसाला असेल भांड्यामध्ये तो सुद्धा आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे चिकन आहे आपण तेलावर परतून घेऊया आणि जवळजवळ आपल्याला हे दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅसची शेगडी सुद्धा मोठीच ठेवायची आहे. हे चिकन आहे तेलावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकन आहे कुकरला लागू नये. कलर देखील खूप छान आलेला आहे, अप्रतिम असा कलर आहे. जास्त भांडी काही बिर्याणीला लागत नाही. त्यानंतर आपल्याकडे जर का पाहुणे वगैरे आले तर ही झटकेपट बनणारी ही बिर्याणी आहे. आणि तासन तास सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर तासन तास किचनमध्ये उभं राहावं लागत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बिर्याणी करायची म्हटलं तर खूप वेळ जातो, त्यामुळे मी आज अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी ही बिर्याणी दाखवली आहे. आता हे चिकन आहे ना जवळजवळ मी पाच मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घेतलं आणि बघा अशा पद्धतीने मी हे थोडंसं असं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे जवळजवळ आपल्याला अर्ध प्रमाणात हे अर्ध चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण घालायची आहे कोथिंबीर, थोडी कोथिंबीर घालते. त्यानंतर अख्खी मिरची घेतली आहे, अशा पद्धतीने ही घालते. मिक्स करून घेऊया. चिकनची ग्रेव्ही बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल आणि असं मस्त असं आपलं चिकन हे रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया तांदूळ. तांदूळ आहेत ना जे आपण कच्चे तांदूळ घेतले होते आणि भिजत म्हणजे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलेले आहेत. त्यानंतर हे चाळणीमध्ये आपण निथळत घातले होते ते तांदूळ आहेत ते आपण घालूया. म्हणजे हा भात आहे आपण बिलकुल शिजवलेला नाही आहे, कच्चा तांदूळ वापरलेला आहे. आता तो थोडासा घालून घेते. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं तर अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे माझं प्रमाण आहे, जर का तुम्हाला कमी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. तांदूळ आहेत ना आपण व्यवस्थित पसरवून घेतलेले आहेत. आता आपण हे केशर घेतलं होतं जे दुधामध्ये भिजत घातलं होतं ते घालूया.
तर पुन्हा मी बिर्याणी मसाला घेतले एक चमचा, तो घालूया. मॅरीनेट करण्यासाठी आपण जो घेतला होता तो वेगळा आणि ह्याच्यासाठी पुन्हा मी एक चमचा घेतलेला आहे तो घालूया. पूर्ण पसरवून घालायचा आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार थोडंसं, पुन्हा अगोदर घातलेलं आहे त्याप्रमाणेच आपल्याला थोडं पुन्हा घालायचं आहे. कोथिंबीर घालायची पुन्हा आणि तळलेला कांदा. आता उरलेला जो तांदूळ आहे तो घालूया. मी ह्यामध्ये दोन लेअर लावलेले आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घालते आणि ही जेव्हा आपण स्टेप लावतो ना त्यावेळेस आपल्याला गॅस आहे ना तो आपला मंद आचेवर ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पुदिनाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी काही वापरलेलं नाही आहे कारण मी कस्तुरी मेथी घातलेली आहे ह्यामध्ये. आणि जर का तुम्हाला कस्तुरी मेथी नसेल घालायची तर तुम्ही पुदिना घाला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ह्यामध्ये घालते मी एक चमचा तूप, जे आपण कुठल्याही घरामध्ये जे उपलब्ध असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. थोडा माझा लहान चमचा आहे म्हणून मी दोन टेबलस्पून घातलेले आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही थोडा एक मोठा असं तूप घालायचं आहे. आता ही बिर्याणी आहे ना आपण जवळजवळ एक किलोची बिर्याणी ही आपली बनणार आहे. तर मी अर्धा किलो तांदूळ घेतला होता, तर अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेतला होता तर आपल्याला अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे. पण मी पेल्याच्या मापाने म्हटलं तर आपण दोन मोठे पेले आपण तांदूळ घेतला होता, तर दोन मोठे पेले मी पाणी घेतलेलं आहे. आणि ज्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट केलं होतं तेच हे पातेलं आहे, त्याच्यामधलं हे पाणी आहे हे आपण घालूया. आता हे पूर्ण पाणी मी घातलेलं आहे. आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फक्त कुकरच्या दोन शिट्या घ्यायच्या आहेत, जास्त काही शिट्या घ्यायच्या नाही आहेत. आणि तो सुद्धा गॅस मोठा करूनच आपल्याला कुकरच्या शिट्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्या मी घेतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण भेटूया. कुकर पूर्ण थंड झाला आहे आणि शिटी देखील सुटलेली आहे. आता आपण कुकर ओपन करून बघूया. मस्त अशी बिर्याणी रेडी झाली आहे, खूप सुंदर अशी झालेली आहे आणि सुवास अप्रतिम असा बिर्याणीचा येतोय. आता ही बिर्याणी रेडी झाल्यानंतर एक मी थाळा घेतलेला आहे आणि ह्या थाळ्यामध्ये आपल्याला ही बिर्याणी आहे ही पूर्ण काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
कारण ही बिर्याणी आहे ना ही आपण कुकरमध्ये केलेली आहे, त्याच्यामुळे कसं होतं ह्याच्यामध्ये जास्त ओलावा राहतो. आणि जर का आपण ही प्लेटमध्ये म्हणजे कुकर पूर्ण सुटल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढल्यानंतर थोडीशी अशी मोकळा करून घ्यायचा हा भात आहे, जेणेकरून काय होतं हा भात आहे ना हा सुटसुटीत असा होतो आणि अगदी खूप छान अशी बिर्याणी रेडी होते, खूप छान. आणि हे तांदूळ आहेत ना ते देखील कि-, किती खूप छान शिजले आहेत, बघा मस्त असे झालेले आहेत. आणि चिकन सुद्धा खूप छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण पुन्हा भेटूया. अशी मोकळी करून घ्यायची थोडीशी, म्हणजे जेणेकरून हा पूर्ण भात आहे ना हा मोकळा झाला ना का व्यवस्थित सुटसुटीत तयार होतो भात. आणि सुवास आहे ना खूप सुंदर येतोय. मला असं वाटतं की आताच ही बिर्याणी खायला बसावं. मी तुम्हाला झटकेपट अशी कुकरमध्ये बनणारी बिर्याणी दाखवली आहे. चवीला ही एक नंबर लागते, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. आजच्या भागामध्ये न मॅरिनेट करता आपण चिकन बिर्याणी बनवली आहे, ती सुद्धा कुकरमधली ही बिर्याणी बनवलेली आहे. झटकेपट बनणारी ही बिर्याणी आहे, चवीला एक नंबर लागते. कधी पण आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर आपण अशा पद्धतीने बिर्याणी जरूर बनवू शकतो. आणि ह्यामध्ये मी बासमतीचा तांदूळ वापरलेला आहे. आणि जर तुमच्याकडे जर का बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही कोलम तांदूळ वापरा तरी सुद्धा चालेल. आणि बघा बिर्याणी अगदी मोकळी झालेली आहे, खूप सुंदर झाली आहे. अगदी थंड झाल्यानंतर सुटसुटीत असा हा भात झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास मी तुम्हाला कुकरमधली बिर्याणी कशी बनवायची ते दाखवली आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती हा सुटसुटीत भात झालेला आहे बघा, एकदम मस्त असा आहे बघा, दिसतोय किती छान झालाय, एकदम सुटसुटीत झालेला आहे. मी पुन्हा हा कुकरमध्ये काढायला लागली आहे. एकदम मस्त अशा पद्धतीने बिर्याणी रेडी होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, म्हणजे मला सुद्धा समजेल ना कशी झाली आहे तुमच्याकडे बिर्याणी ते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही कुकरमध्ये बिर्याणी कशी करायची ती माहिती पडेल. आणि तुम्ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही लाईक करा, कारण का बरेच जण व्हिडिओ बघतात आणि लाईक करायला विसरतात, असं काही करू नका. आणि कशी वाटली त्याचा अभिप्रायसुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, जेणेकरून मलासुद्धा असं तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते माहिती पडतील आणि तुम्हीसुद्धा काही गोष्टी अशा मला सजेस्ट करू शकता. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. आजची टीप म्हटली तर सर्वात महत्त्वाची आहे की कुकरमध्ये जेव्हा आपण पूर्ण बिर्याणी रेडी होते त्यानंतर तुम्ही एका थाळ्यामध्ये काढून घ्या, जेणेकरून हा सुटसुटीत असा बिर्याणीचा भात तुम्हाला मिळेल. आणि जे आपण मसाले वापरले ते व्यवस्थित चिकनला लावून ठेवायचे. धन्यवाद.